साधू जगद्गुरु आनंद आखाड्याचा जगद्गुरु झाला. आणि आनंद आखाड्याचा जगद्गुरु झाल्यानंतर महाराज गावातली मंडळी त्यांना भेटण्याकरता गेली. महाराज, तुम्ही आमच्या गावाचं, आमच्या परिसराचं, आमच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवलंय. तुम्ही जगद्गुरु झाला. आमची एक प्रामाणिक इच्छा आहे महाराज, आम्ही तुमच्यात भेटी करता, दर्शन करता आलो, पण शेवटची एक आमची इच्छा आहे, तुम्ही एकदा आपल्या मायभूमीला परत यावं, एकदा गावात सगळ्यांना दर्शन द्यावं, म्हाताऱ्या कोताऱ्यांना दर्शन होईल, आमची एवढी इच्छा आहे. महाराज म्हणले मला येता येणार नाही. महाराज आम्हाला संन्यासाचा नियम माहिती आहे. अरे जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्या पंचक्रोशीतला संन्यासी पाणी पिऊ शकतो, तुम्हाला गावात यावं लागेल. महाराज म्हणले ठीक आहे महाराज, त्या निमित्तानं तुमच्या आईची भेट होईल, या ना महाराज. तारीख ठरली, गावात गाजावाजा हो मिरवणुकीची जय्यत तयारी झाली. महाराज आज गावात येणार. गावातल्या लोकांनी पालखी सजवली, हत्ती घोडे पालखी सगळ्या गोष्टी सजवल्या, वाजंत्री तयार केले. महाराजांनी गावाच्या वेशीत प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर महाराजांना हत्तीवरती बसवलं आणि महाराजांची मिरवणूक गावात चालू झाली. महाराज थाटामाटात महाराजांची मिरवणूक काढली, महाराजांच्या दारात मिरवणूक आली, मिरवणूक थांबली. महाराज हत्तीवरून खाली उतरले आणि खाली उतरल्यानंतर महाराज हो महाराज आपल्या अंगणात गेले. आई काठी टेकत बाहेर आली. सुरकतलेल्या चेहराची आई, वय फार 80त गेलं होतं, पोरगा जगाचा जगद्गुरू झाला, आईला आनंद झाला होता. गावानं मिरवणूक काढली, आई जवळ आली, बाळा गालावरून हात फिरवला आणि हात फिरवून गालावरून आईच्या डोळ्यात अश्रू आले. तिच्या डोळ्यासमोर त्याचं बालपण उभं राहिलं. काट्या वेशात फिरणारा, मी लोकाच्या दारात कामाला जाणारी, तिच्या पोटी जन्म घेतला बाळा, आज किती मोठं पद हासिल केलंस. महाराजांनाही अश्रू अनावर झाले. महाराजांनी आईला कडकडून मिठी मारली आणि आईला सांगितलं, आई तू घडवलंस म्हणून का मोठा झालो, तुझ्या आशीर्वादाने मोठा झालो आई. तुझा आशीर्वाद नसते, तुझी शिकवण नसती तर एवढा मोठा मी झालो नसतो. आईला सांगितलं, आई, आईने विनंती केली, महाराज एक विनंती आहे. काय विनंती आहे? महाराज माझा शेवटचा काळ जवळ आलाय, शेवटच्या क्षणार्धातपर्यंत तुम्ही माझ्या जवळ थांबावी एवढी इच्छा आहे. गावकऱ्यांच्याकडे पाहिलं, गावकऱ्यांनी सांगितलं, महाराज पिकलेलं पान आहे, कधीतरी गळून पडणार आहे, आईची शेवटची इच्छा आहे तेवढी पूर्ण करा. जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला परिसरातलं पाणी पिण्याचा खाण्याचा अधिकार आहे, तुम्हाला थांबावं लागेल. ठीक आहे म्हणले, आईची इच्छा आहे शेवटची, शेवटची इच्छा पूर्ण करण्याकरता महाराज महात्मा थांबला गावात. पण मोठ्या माणसाला माणसं सहजासहजी शांत बसू देत नाहीत. आजूबाजूची गावातली लोक गाडी घेऊन यायची, महाराजाला गाडीत टाकायची, घेऊन जायची, गावात प्रवचन व्हायची, परत संध्याकाळी महाराजांना आणून सोडायची. असं आठवडाभर चाललं. आणि 10व्या दिवशी महाराजांना सातारकडची लोक आली, गाडीत घातलं आणि गाडीत घालून घेऊन गेली. एक दिवस ज्या दिवशी महाराज सातार भागात गेले, महाराज त्याच दिवशी संध्याकाळी यायची प्राणज्योत मावळली.
गावाच्या लक्षात आलं, गावातल्या गाड्या पळू लागल्या. अरे महाराज इकडे गेले, महाराज तिकडे गेले, इकडं बघा तिकडं बघा. सगळ्या परिसरात महाराजांची शोधाशोध चालू झाली, पण महाराज सापडेनात. आणि रोज संध्याकाळी महाराज घरी येतात, पण त्याच दिवशी महाराज आले नाही. गावातली शानी सुरती मंडळी समोर आली. अरे म्हणले, जगाचा जगद्गुरू आहे, महात्मा आहे, आपल्या आईच्या अंतविधी करता थांबलाय, आईच्या शेवटच्या दर्शनाकरता थांबलाय, आपण गडबड करायला नाही, आजचा दिवस महाराजांची वाट बघूया. महाराज रात्र गेली, एक दिवस गेला तरी महाराजांचा तपास नाही. दुसरी दिवशीची रात्र गेली, महाराजांचा तपास नाही. गावातली काही शानी सुरती मंडळी आली, म्हणले अरे हाडामासाचं शरीर आहे, सडाय लागल, वास येईल, दुर्गंधी पसरेल, आपण एक काम करूया, आता वाट बघण्यात मजा नाही. सकाळी 8:30 8:45 वाजता तयारी केली. हो, प्रेतयात्रा चालू झाली, मशानभूमीत पोचली. आणि मशानभूमीत पोचल्यानंतर महाराज चितेवरती ठेवलं. गावानं विचार केला, अरे जगाचा जगद्गुरू आपल्या आईच्या अंतविधी करता थांबलाय, आपण पाप करतोय का? लोक म्हणले अरे किती वेळ वाट बघायची, 3 दिवस झाला पण महाराजांची वाट बघतोय, आता वाट बघण्यात मजा नाही. चितेवरती रचलं आणि गावात महाराजांचा टांगा दारात आला. घरापाशी टांगा आला, महाराज गाडीतून उतरले आणि गाड्याला हंबरडा बोलला, महाराज 3 दिवस झालं पकरासारखी लोक वाट बघतील तुमची, 3 दिवसापूर्वी आई गेल्या आणि तुम्ही आज आला, आत्ताच लोकांनी मशानभूमीत नेले. महाराजाच्या डोळ्यात पाणी आलं. अरे जिच्या अंतदर्शनाकरता आपण थांबलो तिचं दर्शन सुद्धा आपल्याला होणार नाही. महाराज पळत पळत मशानभूमीकडे गेले. महाराज वड्यातून वडा वलांडतायत, तोवर कोणीतरी अग्नी डाग दिला. आणि महाराजांना बघितलं, अख्ख्या गावाच्या डोळ्यात पाणी आलं. अरे आपण 10 मिनिटं थांबलो असतो तर या जगद्गुरूची आईचं शेवटचं दर्शन त्यांना होत झालं. चितेला स्पर्श केला, पाया पडले, 5 प्रदक्षिणा मारली आणि या साधून आर हाक मारली, आई जर तो यमाला सांगितलं असतं भीष्माचार्यासारखा तुझा पोरगा जिवंत असताना उद्या न्यायला ये, तर तुला यमानं सुद्धा हात लावला नसता. महाराजाच्या डोळ्यातलं पाणी बघितलं आणि त्या पेटत्या चितेतनं हात बाहेर आला आणि महाराजाच्या हाताला स्पर्श केला. ही ज्वलंत घटना आहे महाराज. हो, आणि स्पर्श केला आणि परत हात आत गेला. मला सांगायचे, चितेवर जरी पडली तरी आपल्या लेकराचं हित वाहते, तिचं नाव आई आहे.